तालुक्यातील डुबेरे या गावात गावगुंडांनी अक्षरशः उच्छाद मांडला असून शासनाच्या प्रतिनिधी असलेल्या अंगणवाडी सेविकांनाही अशा दुष्ट प्रवृत्तींना सामोरे जावे लागत असून अक्षरशः महिला कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याइतपत या गावगुंडांची मजल मारली आहे. शासनाने ठरवून दिलेले काम करत असताना डुबेरे येथील अंगणवाडी सेविका श्रीमती सुरेखा संजय शिंदे यांना येथील गावगुंडांनी मारहाण केल्याची तक्रार महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाने सिन्नर पोलीस, प्रांताधिकारी, तहसील कार्यालय, पंचायत समितीकडे केली आहे. याबाबत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी यांच्या वतीने गुरुवार दिनांक 18 जून रोजी प्रांताधिकारी अर्चना पठारे, तहसीलदार राहुल कोताडे, सिन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पंचायत समिती गट विकास अधिकारी मुरकुटे यांना देण्यात आले. त्या निवेदनात नमूद केलेल्या संदर्भानुसार तालुक्यातील डुबेरे येथे कार्यरत असलेल्या अंगणवाडी सेविका श्रीमती सुरेखा संजय शिंदे या शासनाने आखून दिलेल्या काम करण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी काही गावगुंडांनी त्यांना काम करण्यापासून रोखत त्यांच्याशी हुज्जत घालून अवाच्य भाषेचा वापर केल्याने शिंदे यांनी पोलीस ठाण्यात त्यांच्या विरोधात तक्रार केल्याचा राग मनी बाळगत त्यांनी संबंधित अंगणवाडी सेविकेस एकटीला पाहून बेदम मारहाण केल्याने त्यांनी ही बाब महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघास कळविली. त्यामुळे गुरुवार दिनांक 18 जून रोजी संबंधितावर कठोर अशी कारवाई व्हावी अशा आशयाचे निवेदन तयार करून विविध कार्यालयाला देण्यात आली व लवकरात लवकर संबंधितांवर कारवाई करण्यात यावी, अन्यथा नाईलाजास्तव जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी कर्मचारी हे जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे उपाध्यक्ष. माझ्या तालुक्यामध्ये अंगणवाडी सेविकेला डुबेरे या गावामध्ये, प्रसिद्ध गाव असलेलं डुबेरं, इथे काही गावकऱ्यांनी, ग्रामस्थांनी मारहाण केली आणि ते अंगणवाडीच्या वेळात केली. मुलांचे वजन घ्यायला जात असताना सुरेखा शिंदे या कार्यकर्तीला त्यांनी मारहाण केली. कारण काय, तर फक्त त्यांच्याशी ती बोलली की तुम्ही इथून बाजूला व्हा, मला वर्गात मुलांचं वजन घ्यायला जायचे. तर तो जो मुलगा होता त्याने सांगितलं, काही उठायचं नाही, तुझ्या बापाची शाळा आहे का? ही कुठली पद्धत झाली का बोलण्याची? आणि मग मारायला सुरुवात केली. असं जर असेल तर अंगणवाडी सेविकेने काम कसं, कुठल्या पद्धतीने करायचं? आणि हे नेहमीच झालं. आणि असं जर त्यांनी परत जर आम्हाला समजलं की असं काही करतायत तर हे पूर्ण ह्या सिन्नर तालुकाने महाराष्ट्र पूर्ण पेटून उठेल, हे मात्र लक्षात घ्यायचं. अशी पुन्हा वेळ कुठल्याही कार्यकर्तीवर किंवा मदतनीसवर, एखाद्या महिलेवर सुद्धा येऊ नये, ही आमची मागणी.
मी सुरेखा संजय शिंदे, अंगणवाडी कार्यकर्ती, शिंदे माळा डुबेरे येथे मी अंगणवाडी सेविका म्हणून आहे. माझ्या अंगणवाडीच्या कामाच्या संदर्भात मी सकाळी वजन घेतले आणि जेवण करायला घरी गेले. परत अंगणवाडीत गेल्यानंतर तिथं हे 4-5 जण बसलेले होते.
तर मी अगदी हसून त्यांच्याशी बोलले, म्हटलं दादा तुमचं नाव अंगणवाडीत घ्यायचं का? तर एक दादा बोलला घे आमचं नाव म्हणे अंगणवाडीमध्ये. मग हसले आणि ते उठले, बाई आम्ही चाललो. पण मग तिथं जे दोघं जण बसले होते त्यांनी सांगितलं तुझ्या बापाची अंगणवाडी नाही, ग्रामपंचायतची आहे, तू एकच्या नंतर अंगणवाडीत पाय नाही द्यायचा. तर म्हटलं माझं काम मला करू द्या, मी तुम्हाला हात जोडते. अगदी मी त्यांना हात जोडून विनंती केली की मला तुमच्याशी वाद घालायचा नाहीये, तुम्ही मला अंगणवाडीत जाऊ द्या. मग त्यांनी डायरेक्ट सांगितलं तुझ्या बापाची अंगणवाडी नाहीये, इथं पाय नाही द्यायचा. म्हटलं शासनाचे, मी पण शासनाची बाई आहे. तर तो म्हणे तू वरती ये म्हणे, मग तुझ्या 2-3 लावून देईल. म्हणलं ठीक आहे दादा, तुला लावता येईल तर लाव, अशी मी म्हटले. पण मला काय खात्री नव्हती का मला लगेच मारतील, म्हणून मी ओट्यावर गेले. गेल्यानंतर त्यांनी लगेच कानावर मारली. मारल्यानंतर मी खाली पडले. खाली पडल्यानंतर दोघा त्याचा जो बाप होता त्यांनी लगेच मानेवर पाय दिला, तर मला काही उठताच आलं नाही. मग त्यांनी लाताबुक्क्यांनी खूप मारलं मला. मग त्यांची जी आई आहे संगीता वारुंगसे, पहिला आरोपी जो संकेत वारुंगसे, त्यांनी अगोदर मारायला सुरुवात केली, कानावर वगैरे मारलं आणि विटाच्या टोल्यांनी पण मारलं त्यांनी मला. त्यांचा जो बाप आहे रामनाथ नामदेव वारुंगसे, नंतर ती संगीता आली, संगीतानी विटाचे टोलेच मारायला सुरुवात केली. तर मग मी माझ्या मोबाईलमध्ये शूटिंग काढत होते एका हाताने, तुम्हाला मारता येईल तेवढं मारा मला, कारण चुकी माझी नाहीये. मग त्यांच्या मुलांनी काय केलं, माझ्या मानेला म्हणजे नरडी दाबली माझी आणि लगेच माझ्या हातातून फोन घेऊन पळून गेला. तर तशा माझ्या मानेवर त्याचे नख वगैरे पण आहे. आणि जे मारल्याच्या मी म्हणजे आज बरोबर 15 दिवस झाले गुन्हा होऊन, पण आजही माझ्या कपाळावर तुम्हाला जखमा दिसतील, बरगड्यांना माझ्या लागलेला आहे, पाय माझा आजही सुजलेला आहे, मला कुठल्या प्रकारचं काम करता येत नाही. मग मी रीतसर पोलीस स्टेशनला आले, मी कंप्लेंट दाखल केली, NC दाखल केली. NC दाखल केल्यानंतर त्यांनी मला सांगितलं ताई तुम्ही मेडिकल करून आणा. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही मेडिकल केलं, पण आम्हाला मंगळवारी रिपोर्ट भेटला. तर आम्ही मेडिकल करून घरी जात असताना माझा मोठा मुलगा आणि मी, त्यांनी परत आम्हाला अडवलं आणि परत खूप मारहाण केली का तुम्ही गुन्हा दाखल का केला, केस मागं घ्या म्हणून परत माझ्या मोठ्या मुलाला आणि मला खूप मारलं. मग आम्ही त्याच दिवशी बुधवारी 2 तारखेला पावसामध्ये परत पोलीस स्टेशनला आलो. तर त्यांना सांगितलं परिस्थिती काय आहे, त्यांनी ऐकून घेतली. मग ताई म्हणे ठीक आहे तुमचा गुन्हा आलेला आहे. तर मग गुन्हा आल्यानंतर आम्ही घरी गेलो. घरी गेल्यानंतर ते परत आले आणि त्यांनी माझे दोन्ही मुलं ज्यावेळेस मला त्यांनी मारलं दुपारी 1:30 1:45च्या टायमाला, तेव्हा माझे दोन्ही मुलं कंपनीत गेलेले होते. पण त्यांनी आता माझ्या मुलांवर गुन्हा दाखल केलाय का माझ्या मुलांनी त्यांना मारलं. पण माझे मुलं 2 वाजता कंपनीत गेलेले होते. तर रीतसर कंपनीने त्यांना लेटर पण दिलं आणि ते लेटर आम्ही पोलीस स्टेशनला जमा केलेलं आहे. तर एवढा जो माझ्यावर अन्याय झालेला आहे, हा अन्याय, असा अन्याय माझ्यावर का झाला? मी एकटी स्त्री आहे, माझे पती वारलेले, माझे 2 मुलं आहे, याच्यावर काहीतरी न्यायनिवाडा झाला पाहिजे.
आमच्या भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे जर याच्या निवाडा नाही झाला तर आम्ही धरणे आंदोलन करू.
आज आपल्या सिन्नर तालुक्यातील अंगणवाडी सेविका सुरेखाताई शिंदे, शिंदे मळा अंगणवाडी सेविका कार्यरत असून त्यांच्यावर म्हणजे गंभीररित्या मारहाण केलेली आहे आणि प्लस त्यांच्या मुलं कंपनीत असताना त्यांचे नावं त्यांच्यावर केस दाखल केलेली. हा गुन्हा आम्ही सर्व अंगणवाडी सेविका सहन करू शकत नाहीये आणि घोर अपराध आहे हा. अंगणवाडी सेविकांनी कोणत्या बेसो काम करायचं, वजन घ्यायचे असताना त्यांना जर तिथं मारहाण केली जाते तर आज त्यांच्या उद्या आमच्यावर पण असा अन्याय होऊ शकतो. हा अन्याय आम्ही सहन करू शकत नाही. आणि आम्ही एक माता भगिनी आहे, त्यांना पण माता भगिनी आई आहे, त्यांनी असा विचार करून त्यांना मारताना थोडासा विचार तरी करायला पाहिजे होता का एक सेविका आहे, एक लहान मुलांचा सांभाळ करताय आणि गावची एक केंद्रबिंदू आहे, असा तरी विचार करून त्यांनी त्यांना थोडंसं हे करायला लागत होतं. हे आम्ही अन्याय सहन करू शकत नाही.